आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत haircare routine म्हणजे केसांची काळजी कशी घ्यायची. सुंदर, सिल्की, सॉफ्ट आणि शायनी केस कोणाला नको असतात? आपल्या सगळ्यांनाच हवे असतात, पण त्यासाठी आपण केसांची काळजी घ्यायला हवी ना. तुम्ही बघा, तुम्ही कितीही सुंदर असू द्या, कितीही छान दिसत असू द्या, पण जर तुमचे केस डल असतील, निस्तेज असतील, पातळ असतील तर तुम्ही अजिबात वेल ग्रूम दिसणार नाही आणि तुमच्या सौंदर्यामध्ये कुठेतरी कमतरता नक्की जाणवेल. बघतच असतो आपल्या आजूबाजूला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत केस पांढरे होणं, केस गळणं, केसांमध्ये डॅन्ड्रफ होणं किंवा टक्कल पडणं अशा बऱ्याच समस्या आपण बघत असतो आणि ह्या समस्या आता खूप जास्त कॉमन झालेल्या आहेत. बऱ्याच लोकांना अशा केसांच्या रिलेटेड अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. पण जर आपण केसांची छान काळजी घेतली, छान असं haircare routine जर फॉलो केलं तर ह्या समस्या आपल्याला अजिबात होणार नाहीत आणि आपले केस गळायचे सुद्धा कमी येतील, छान सिल्की स्मूथ आणि शायनी सुद्धा होतील आणि आपले केस झपाट्याने वाढण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत होईल. मी माझे डल, फ्रीजी, रफ आणि डॅमेज हेअर कसे रिपेअर केले आणि कोणतं haircare routine फॉलो केले ज्यामुळे माझे केस सिल्की स्मूथ आणि शायनी होण्यासाठी मदत झाली आणि माझी केस गळती सुद्धा बंद झाली. म्हणूनच या व्हिडिओमध्ये ऑइलिंगपासून ते केस सुकवण्यापर्यंत सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. Number 1, oiling. आपल्या केसांना तेल लावणं खूप जास्त गरजेचं आहे. जशी आपली स्किन असते तशी आपल्या केसांच्या मुळाशी सुद्धा स्किन असते, हे पहिलं तुम्ही लक्षात घ्या. जसं आपण आपल्या बॉडीला हायड्रेटेड ठेवण्यासाठी, सॉफ्ट ठेवण्यासाठी मॉइश्चरायझर लावतो किंवा बॉडी लोशन लावतो, त्याचप्रमाणे आपल्या केसांच्या मुळाशी जी स्किन असते ती हायड्रेटेड ठेवण्यासाठी, त्याचा pH balance करण्यासाठी आपण आपल्या केसांना नियमित हेअर ऑइलिंग करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आणि हेअर ऑइलिंगमुळे आपल्या केसांना पोषण मिळतंच, त्याचबरोबर आपल्या हेअरचा जो स्काल्प आहे त्याचा pH balance होतो आणि त्याचा परिणाम असा होतो की आपले केससुद्धा झपाट्याने वाढतात, आपली केस गळतीसुद्धा बंद होते आणि आपल्या केसांवरती एक छान नॅचरल शाईनसुद्धा येते. आणि म्हणूनच आपल्या केसांना नियमित हेअर ऑइलिंग करणं गरजेचं आहे. आता हे हेअर ऑइलिंग करण्यासाठी आपण नेमकं कोणतं तेल यूज केलं पाहिजे, तर सगळ्यात बेस्ट आणि नॅचरल असं कोकोनट ऑइल तुम्ही हेअर ऑइलिंगसाठी नक्कीच यूज करू शकता. त्याशिवाय बदाम ऑइल, ऑलिव्ह ऑइलसुद्धा तुम्ही हेअर ऑइलिंगसाठी यूज करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कोकोनट ऑइलमध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मिक्स करून त्याचा मसाजसुद्धा तुमच्या केसांना नक्कीच करू शकता. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की केसांवरती तेल किती वेळ ठेवायचं. काही लोक म्हणतात की तेल रात्रभर केसांवरती ठेवलं पाहिजे जेणेकरून ते स्किनमध्ये छान मुरेल आणि आपले केस छान वाढण्यासाठी मदत होईल. आणि काही लोक म्हणतात की एक तासभर केसांवरती तेल अप्लाय केलं पाहिजे. तर केसांवरती तेल किती वेळ ठेवलं पाहिजे या लक्षात घ्या. जर तुमच्या केसांमध्ये खूप जास्त इचिंग होत असेल, तुमच्या केसांचा स्काल्प खूप जास्त ड्राय असेल, तुम्हाला डॅन्ड्रफचा जर प्रॉब्लेम होत असेल किंवा त्यांचा जो स्काल्प आहे तो खूप जास्त ड्राय झालेला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हेअर ऑइलिंगची खूप जास्त गरज आहे. अशा परिस्थितीत तुम्ही रात्रभर केसांवरती छान असं तेल अप्लाय करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हेअर वॉश नक्कीच करू शकता. या उलट जर तुमच्या केसांचा स्काल्प हा ड्राय झालेला नसेल, कुठल्याही प्रकारचा डॅन्ड्रफ किंवा इचिंग तुमच्या केसांमध्ये होत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या केसांना जास्त हेअर ऑइलिंगची गरज नसते. अशा वेळी तुम्ही फक्त 1 तास किंवा अर्धा तास आंघोळीच्या केसांना हेअर ऑइलिंग केलं तरीसुद्धा चालतं. म्हणूनच हेअर ऑइलिंग केल्यामुळे तुमच्या केसांना पोषणसुद्धा मिळतं आणि तुमचे केस छान नरिश होतात.
तुम्ही लक्षात ठेवा, आपल्या केसांचं आरोग्य हे आपल्या आतल्या आरोग्यावर अवलंबून असतं. आपण आहारामध्ये चांगले हेल्दी पदार्थ खाल्ले पाहिजेत, जेणेकरून त्याचा परिणाम आपल्या केसांवरती दिसून येतो. जर तुम्ही हेल्दी पदार्थ खात असाल तर आपसुकच तुमचे केस सिल्की स्मूथ आणि शायनी दिसणार आहेत. या उलट जर तुम्ही अनहेल्दी खात असाल तर तुम्ही केसांवरती तेल अप्लाय करा, मास्क अप्लाय करा, त्याचा काहीही परिणाम तुमच्या केसांवरती दिसून येणार नाही. त्यामुळेच एक्सटर्नल ॲप्लिकेशन बरोबर इंटरनली सुद्धा तुम्ही हेल्दी असणं तितकंच महत्त्वाचं आहे. टिप नंबर 2, शॅम्पू. मला बऱ्याच जणी विचारतात की ताई, केसांसाठी चांगला शॅम्पू कोणता आहे? तर येथे तर तुम्ही बघतच असाल, मार्केटमध्ये खूप सारे शॅम्पूज अवेलेबल आहेत जे क्लेम करतात की तुम्ही हा शॅम्पू लावल्यानंतर तुमचे केस झपाट्याने वाढतील किंवा तुमची केस गळती कमी येईल. पण लक्षात घ्या, शॅम्पू हे फक्त आपले केस क्लीन करण्यासाठी बनवलेले असतात. शॅम्पूने कुठल्याही प्रकारचे केस आपले वाढत नाहीत किंवा केस गळती बंद होत नाही, हे पहिलं तुम्ही लक्षात घ्या. शॅम्पू घेताना नेहमी लक्षात ठेवा, जो शॅम्पू सल्फेट फ्री आहे, पॅराबिन फ्री आहे किंवा नॅचरल घटकांपासून जो शॅम्पू बनवलेला आहे तो शॅम्पू तुम्ही विकत घ्या. खूप जास्त स्ट्रॉंग शॅम्पू अजिबात केसांवरती अप्लाय करू नका, त्यामुळे तुमचे केस खूप जास्त रफ होतील आणि फ्रीजी होतील. तुम्ही बघितलेलं असेल की काही लोक हे स्ट्रॉंग शॅम्पूला पर्याय म्हणून नॅचरल शॅम्पू यूज करतात, पण प्रत्येक नॅचरल शॅम्पू हा माइल्ड असतोच असं अजिबात नाही. त्यामुळे नॅचरल शॅम्पूसुद्धा विकत घेताना त्यामध्ये कोणते इन्ग्रेडियंट यूज केलेले आहेत, तो शॅम्पू सल्फेट फ्री आहे, पॅराबिन फ्री आहे हे नक्की चेक करून बघा. अशा माइल्ड शॅम्पूमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्टमेंट करू शकता. टिप नंबर 3, कंडिशनर. आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्या स्किनबरोबरच आपले केससुद्धा निस्तेज होतात, डल होतात आणि फ्रीजी दिसायला लागतात. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या केसांना छान कंडिशनिंगची गरज असते. आता तो पण छान असा फेसवॉश केला आणि त्यावरती मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन अप्लाय न करता आपण जर तशाच प्रकारच्या कोरड्या स्किनने बाहेर गेलो तर आपली स्किन अजून खेचली जाईल आणि अजून ड्राय होईल. प्रमाणे आपल्या केसांचं सुद्धा असतं. जर आपण छान असा हेअर वॉश केला आणि कंडिशनर अप्लाय न करता आपण बाहेर गेलो तर बाहेरील डर्ट असेल, पोल्युशन असेल, यामुळे आपले केस खूप जास्त रफ होतात आणि फ्रीजी होतात. आणि म्हणूनच आपल्या केसांचा pH level balance करण्यासाठी आणि छान आपले केस हायड्रेटेड राहण्यासाठी केसांना शॅम्पू केल्यानंतर कंडिशनर वापरायला अजिबात विसरायचं नाही. जे हे कंडिशनर आहे ते कंडिशनर नेमकं वापरायचं कसं, तर सगळ्यात आधी जो तुम्ही शॅम्पू यूज करत आहात त्याच ब्रँडचं तुम्ही कंडिशनर यूज करायचं आहे. केसांवरती शॅम्पू केल्यानंतर केसामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते छान पिळून काढा. नंतर हातावरती कॉइन साईज एवढं कंडिशनर तुम्ही घ्या आणि केसांच्या मिडल पार्टिंगपासून ते टिपपर्यंत छान कंडिशनर केसांवरती अप्लाय करा. आणि हे कंडिशनर 5 ते 7 मिनिटं तसंच केसांवरती राहू द्या आणि 5 ते 7 मिनिटांनंतर ज्या ठिकाणी तुम्ही कंडिशनर अप्लाय केलेला आहे तो भाग फक्त तुम्ही पाण्याने वॉश करू शकता. टाळूवरती पाणी ओतायची अजिबात गरज नाही. ज्या ठिकाणी तुम्ही कंडिशनर अप्लाय केलेला आहे तो भाग छान असा पाण्याने वॉश करा. नेहमी लक्षात ठेवा, कंडिशनर हे आपल्या स्काल्पवरती अजिबात अप्लाय करू नका. जर तुम्ही कंडिशनर स्काल्पवरती अप्लाय केलं तर त्यामुळे तुम्हाला हेअरफॉल होऊ शकतो. नेहमी लक्षात ठेवा, मधल्या भागापासून ते टिपपर्यंतच तुम्हाला कंडिशनर अप्लाय करायचं आहे. टिप नंबर 5, ड्राईंग. आता आपण केस वाळवण्याकडे आलेलो आहोत.
त्यांना शॅम्पू केल्यानंतर, कंडिशनर अप्लाय केल्यानंतर, ते छान धुवून झाल्यानंतर जेव्हा आपण केस वाळवतो तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, केस सुकवताना ते टॉवेलने अजिबात रब करायचे नाहीत किंवा केस अजिबात झटकायचे नाहीत किंवा फटकायचे नाहीत. ही चूक मी सुद्धा केलेली आहे. अशा प्रकारे जर आपण केस सुकवले तर त्याचा दुष्परिणाम म्हणून आपल्या केसांना खूप जास्त स्प्लिटेन्स किंवा बेबी हेअर जे म्हणतो, छोटे छोटे केस जे आपल्याला दिसतात, तशा प्रकारच्या केसांचा प्रॉब्लेम आपल्याला होतो. त्यामुळे अशा प्रकारे केस अजिबात सुकवायचे नाहीत. तर केस सुकवण्याची योग्य पद्धत कोणती? तर केस सुकवण्यासाठी तुम्ही मायक्रोफायबरचे जे टॉवेल असतात तशा प्रकारचे टॉवेल तुम्ही यूज करा. आता या टॉवेलचा फायदा असा की हे टॉवेल पटकन पाणी आपल्या केसांमधलं सोक करून घेतात आणि आपले केस लवकर ड्राय होतात. किंवा या उलट जर तुमच्याकडे अशा प्रकारचा टॉवेल नसेल तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही छान असा कॉटनचा टी शर्टसुद्धा तुमच्या केसांवरती गुंडाळू शकता. याने सुद्धा तुमचे केस लवकर सुकण्यासाठी मदत होते आणि अजिबात स्प्लिटेन्सचा प्रॉब्लेम तुम्हाला होत नाही. बरेच लोक केस सुकवण्यासाठी ब्लो ड्रायरचा वापर करतात, पण ही चूक अजिबात करू नका. ब्लो ड्रायरमुळे काय होतं, आपल्या केसांमध्ये जे आतपर्यंत शोषले गेलेलं पाणी आहे ते हे ब्लो ड्रायर त्याच्या उष्णतेमुळे खेचून घेतं आणि त्यामुळे आपल्या केसांवरचा जो शायनी लेअर असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि आपले केस एकदम निस्तेज दिसायला लागतात, डल दिसायला लागतात आणि आपले केस हे खूप जास्त प्रमाणात तुटतात. त्यामुळे तुम्हाला कितीही घाई असली तरी ब्लो ड्रायरचा वापर अजिबात करायचा नाही. त्याऐवजी तुम्ही नॅचरल तुमचे केस सुकू द्या, त्यामुळे तुमचे केस सिल्की, सॉफ्ट आणि स्मूथ दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. Tip number 5, hair styling tools. आता तुम्ही बघितलेलं असेल, कुठलंही लग्न असेल, कार्यक्रम असेल तर सर्रास हेअरस्टाईल ही केलीच जाते आणि हेअरस्टाईल करण्यासाठी आपल्याला हेअर स्टायलिंग टूल्सचा वापर करावाच लागतो. शक्यतो हेअर स्टायलिंग टूल्सचा वापर जितका कमी करता येईल तितका कमी करा. हेअरस्टाईल करायची असेल आणि त्यासाठी तुम्हाला हेअर स्टायलिंग टूल्स तुम्ही यूज करणार असाल तर त्याआधी केसांना हेअर प्रोटेक्टिंग स्प्रे नक्की यूज करा. तुमच्याकडे जर तो स्प्रे नसेल तर तुम्ही साधं ॲलोवेरा जेल जे मार्केटमध्ये अवेलेबल असतं ते ॲलोवेरा जेल केसांवरती अप्लाय करा आणि त्यानंतरच तुमच्या केसांचं स्टायलिंग तुम्ही करू शकता. पण विदाऊट हेअर प्रोटेक्टिंग स्प्रे अजिबात केसांवरती हेअर स्टायलिंग टूलचा वापर करू नका. त्यामुळे तुमचे केस खूप जास्त प्रमाणात रफ होतात, डॅमेज होतात आणि डल होतात. तुम्ही जो इथे फोटो बघताय, या फोटोमध्ये जे तुम्ही केस बघताय हे केस असे कशामुळे झालेले आहेत तर मी प्रत्येक सणावाराला, प्रत्येक कार्यक्रमाला स्ट्रेटनिंग करायचे आणि हेअर स्टायलिंग टूल्सचा वापर करायचे, त्यामुळे माझ्या केसांची ही अशी अवस्था झाली होती. त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की हेअर स्टायलिंग टूल्सचा जितका कमी वापर करता येईल तितकाच कमी वापर करा, त्यामुळे तुमचे केस चांगले राहण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. Tip number 6, hairmask. जर तुम्हाला सिल्की, स्मूथ आणि शायनी केस हवे असतील आणि तुमच्या केसांवरती एक सुंदर चमक जर तुम्हाला हवी असेल, तुमची केस गळती कमी व्हावी आणि तुमचे केस झपाट्याने वाढावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर आठवड्यातून एकदा तरी केसांवरती hairmask अप्लाय केलाच पाहिजे. मार्केटमध्ये खूप सारे hairmask अवेलेबल आहेत, पण नॅचरल गोष्टींमध्ये जेवढी ताकद असते ती मार्केटमधल्या गोष्टींमध्ये अजिबात नसते. जेवढं तुम्ही नॅचरल गोष्टी, घरच्या गोष्टी जेवढ्या केसांवरती अप्लाय कराल तेवढा चांगला परिणाम तुम्हाला दिसून येतो. आणि विशेष म्हणजे ज्या नॅचरल गोष्टी असतात त्याचा साईड इफेक्ट अजिबात नसतो. त्यामुळे मार्केटमधली hairmask वापरण्याऐवजी तुम्ही घरच्या घरी छान hairmask करून केसांवरती अप्लाय करू शकता.
आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये दही हे असतंच. आता दह्यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, ते आपल्या केसांसाठी खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही सिंपल असं दही घेऊन जरी केसांवरती अप्लाय केलं तरीसुद्धा तुमच्या केसांवरती एक छान चमक येण्यासाठी आणि तुमची केस गळती कमी होण्यासाठी नक्कीच मदत होते. याशिवाय खूप साऱ्या पावडरी जसं की शिकाकाई पावडर असेल, आमला रिठा पावडर असेल, हिबिस्कसची पावडर असेल, अशा प्रकारच्या पावडर मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत आणि त्याचे छान वेगवेगळ्या प्रकारचे मास्क करून तुम्ही केसांवरती अप्लाय करा. आठवड्यातून फक्त एकदा केलं तरी तुमच्या केसांमध्ये एक पॉझिटिव्ह चेंजेस तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर तुम्ही मेथी दाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवून त्याचं जे पाणी असतं ते ॲज अ प्रोटीन टॉनिक म्हणून केसांवरती अप्लाय करू शकता. याचे खूप सुंदर रिझल्ट आहेत. मी रेग्युलर यूज करते त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. फक्त रात्रभर मेथी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे आणि त्याचं जे पाणी असतं ते आपल्या केसांवरती अप्लाय करायचं आहे. तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये सुद्धा ते भरून ठेवू शकता आणि आंघोळ करण्याच्या आधी, केस धुण्याच्या आधी अर्धा तास जरी केसांना लावलं तरी त्यामुळे तुमची केस गळतीसुद्धा कमी येते आणि तुमच्या केसांवरती एक चमक येते. तुम्ही राईस वॉटरचं सुद्धा ऐकलं असेल, राईस वॉटरचे सुद्धा खूप छान बेनिफिट्स आपल्या केसांना मिळतात. आता हे राईस वॉटर कसं बनवायचं आहे तर रात्रभर तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि त्याचं जे पाणी असतं ते पाणी एका बॉटलमध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे आणि केस धुवायच्या अर्धा तास किंवा एक तास आधी केसांवरती अप्लाय करायचं आहे आणि त्याचेसुद्धा खूप छान रिझल्ट मला मिळालेले आहेत आणि तुम्हालासुद्धा याचे रिझल्ट नक्कीच मिळणार आहेत. फक्त या टिप्स तुम्ही फॉलो करा, मग तुमच्या केसांमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस तुम्हाला नक्कीच दिसून येतील. जेव्हा तुम्ही या टिप्स फॉलो कराल आणि तुमच्या केसांमध्ये तुम्हाला छान रिझल्ट मिळेल तेव्हा तुमचा रिव्ह्यू माझ्यासोबत नक्की शेअर करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.